आता माझ्या बोटामध्ये शक्ती आहे, एनर्जी आहे. मग आता तुमच्यापैकी कोणीतरी ये रे बाळा, तुझे आता याच्या बोटाला, आता याच्या बोटाला मी माझी ताकद देतो. ये बोट, या बोटाच्या, या बोटाचा स्पर्श कर. स्पर्श केला, ही ही एनर्जी मी याला ट्रान्सफर केली आणि आता याच्या बोटामध्ये होणार. पहा, मी काय केलं, एनर्जी ट्रान्सफर केली, बरोबर आहे. एनर्जी ट्रान्सफर झाली. होच म्हणता तुम्ही एनर्जी, एनर्जी नव्हती, काही नव्हतं, मी सांगितलं सर एनर्जी नसते. हा, याच्या मागचं शास्त्रीय कारण काय सांगते? याच्या मागचं शास्त्रीय कारण आहे ये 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 तू ये ना, तुझं बोटा ये ना,
पण तुम्हाला आता नुसतं बोटावर धरायचं होतं.
टाळ्या, टाळ्या, जोरात टाळ्या.
बरोबर आहे. तर याच्या मागचं याच्या मागचं सोपं आणि साधं आहे, तो फिजिक्सचा म्हणजे भौतिकशास्त्राचा नियम आहे. तो नियम असा आहे, आता हे तो मुलगा नववीला आहे, त्याला माहिती आहे. नियम असा आहे की असं केल्यानंतर याचा गुरुत्व मध्य हा त्या बाजूला गेलेला आहे, म्हणजे याच्या पलीकडे, त्यामुळे हा तिकडे झुकणार, पडणार. परंतु जेव्हा मी हे वजन लावलं, त्या वजन लावल्यानंतर काय झालं, सेंटर ऑफ मास आणि ग्रॅव्हिटेशन, ग्रॅव्हिटी म्हणजे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी, त्याची सेंटर ऑफ सेंटर ऑफ मासने ग्रॅव्हिटी इकडे सरकली, म्हणजे इकडे सरकल्यामुळे तो स्थिर राहतो. म्हणून सेंटर ऑफ मास हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. Centre of mass, centre of mass, त्याचा सेंटर ऑफ मास इकडे आला आणि म्हणून तो स्थिर राहिला. त्याचा सेंटर ऑफ मास पलीकडे गेला की तो पडतो. हे त्याचं मागचं शास्त्र आहे. आता तुम्हाला माहिती आहे की न्यूयॉर्कमध्ये किंवा दुबईला अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बांधतात. त्या बिल्डिंग अशा तिर अशा तिरक्या असतात, इकडे इकडे एक, इकडे तोंड, तिकडे तोंड, तिकडे तोंड, अशा असतात. मी स्वतः पाहून आलो. हे काय कारण आहे? त्यांचा सेंटर ऑफ मास सेंटरला आहे.
इथे कॅम्पमध्ये पण आहे ना, कॅम्पमध्ये पण कुमार बिल्डर्सची आहे.
भले भले कशा कशाला, हो हो ना, centre of centre of mass त्याचा सेंटरला आहे. तुम्ही कशी बांधा, सेंटर ऑफ मास सेंटरला.